समाजामध्ये प्रत्येक माणूस जगत असताना पैसा किती कमवतो याला सध्याच्या काळात महत्त्व असले तरी त्याला माणूस म्हणून पहिले जगात आले पाहिजे. त्यामुळे त्याचे समाजात कर्तृत्व, नेतृत्व बहरत जाते. स्वतः उच्च शिक्षित असताना गावाच्या प्रती असल्यामुळे तळमळीमुळे संजय मांडुलस्कर सारखा होतकरू तरुण पुई ग्रामपंचायतच्या माध्यमातून राजकारणात पुढे आला आणि मात्र बघता बघता इथले नेतृत्व सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे, माजी आमदार अनिकेतभाई तटकरे यांच्या गळ्यातला ताईत कधी बनला अनेकांना उमगलं सुद्धा नाही. संजयच्या ध्यानीमनी नसताना तटकरे कुटुंबियांनी त्याला पंचायत समिती उमेदवारी देऊन एक सर्वसामान्य कुटुंबातील संजय मांडुस्कर यांना राजकारणात नेतृत्व करून सामाजिक सेवा करण्याची संधी दिल्याने तटकरे कुटुंबियांचे या निर्णयाचे कौतुक होत आहे. संजय मांडलुस्कर यांचा व्यक्ती परिचय पाहिला तर पुईसारख्या छोट्याशा एका गरीब कुटुंबात जन्माला आलेला मुलगा. घरामध्ये आई वडील, एक भाऊ बहीण असा छोटासा परिवार. आई वडील दोघेही कबाडकष्ट करणारी माणसे. संजयने कोल्हाड हायस्कूलमध्ये बारावी सायन्सपर्यंत शिक्षण घेतले. पुढील शिक्षण घेण्याकरिता परिस्थिती तशी हलाखीची, परंतु त्याच्या आई वडिलांनी मेहनत करून मुलांना काहीही कमी पडू दिले नाही. आज गरिबीची जाण असल्याने तिन्ही भावंडे पदवीधर झाली आहेत. पुढील शिक्षणाकरिता संजयला मुंबई गाठावी लागली. मामाचा हॉटेल व्यवसाय होता, तेथे राहूनच त्यांनी पुढचे शिक्षण पूर्ण केले. दिवसा कॉलेज व रात्री हॉटेल समोरील मोकळ्या जागेत जिलेबीची हातगाडी लावून संजयने आपले शिक्षण पूर्ण केले. कम्प्युटर क्षेत्रात प्रावीण्य मिळवले व गावी येऊन आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे एका मित्रासमवेत भागीदारीमध्ये कम्प्युटर सोल्युशनची निर्मिती केली. दोन चार वर्षे एकत्रित व्यवसाय केल्यानंतर त्यांनी स्वतंत्र व्यवसाय करण्याचे ठरवले व स्वतःच्या कम्प्युटर क्लासेस व कम्प्युटर विक्रीचा व्यवसाय सुरू केला. संजयकडे असलेली जिद्द, चिकाटी, प्रामाणिकपणा, ग्राहकांना चांगली सर्व्हिस, मुलांना चांगली शिकवण यामुळे संजयचा व्यवसाय बहरला. आज संजयने शिकवलेली अनेक मुले चांगल्या पदावर आहेत. कम्प्युटर विक्रीचा व्यवसाय असल्याने कोल्हाड ते मुंबई असा रोजचा प्रवास, साहित्य आणताना होणारी दमछाक हा प्रवास अनेकांनी जवळून पाहिला. या क्षेत्रात थोडी सुबत्ता आल्यानंतर गावामध्ये असणारे साधे घर सजवले व आई वडिलांना आपल्या मुलाचा अभिमान वाटला. संजय व्यवसाय स्थिरावल्यानंतर त्यांनी बहीण संगीता व भाऊ सागर याला चांगले शिक्षण दिले. मात्र कुणाच्या नशिबात कधी काय येऊ शकेल हे सांगता येत नाही. त्याप्रमाणे सर्व काही अलबेला असताना अचानक त्याच्या कुटुंबियावर मोठे संकट कोसळले आणि संजयच्या वडिलांचा अपघाती निधन झाला. त्यामध्ये त्याचे भाचेसुद्धा निधन पावले. सुदैवाने बहीण वाचली. त्यामध्ये खचून न जाता कुटुंबियांच्या पाठी ठामपणे उभा राहिला. त्यानंतर मात्र पाच ते सहा महिन्यात वडिलांच्या निधनाचा मानसिक धक्का बसून आई आजारी पडली.
त्याकरिता मुंबई येथे उपचाराकरिता त्याने खूप खर्च केला, परंतु आई वाचली नाही. एका वर्षात आई वडिलांचे निधन झाले. संकटांवर संकटे पार करीत संजय मांडलुस्कर यांचा गावचा विकासाची तळमळ घेऊन राजकारणात प्रवास सुरू झाला. राजकारणाचा काही श्रीगणेशा माहीत नसताना संजय मांडलुस्कर यांनी ग्रामपंचायतीमध्ये सहभाग घेतला. गावातील सुशिक्षित तरुणांचा, नवयुग मित्र मंडळाचा, बेस्ट क्रिकेटर असल्याने क्रीडाप्रेमीचा व ग्रामस्थांचा पाठिंबा संजय मांडलुस्कर यांना असल्याने निवडून देखील आला, सरपंच झाला. या ग्रामपंचायतीवर अनेक वर्ष एका घराण्याची व व्यक्तीची सत्ता मोडीत काढली. संजय सरपंच झाला. आज त्याची धर्मपत्नी पुई ग्रामपंचायतची सरपंच आहे. दोन्ही दाम्पत्यांना गाव विकासाची तळमळ असल्याने अनेक योजना गोरगरिबांपर्यंत पोहोचवतात. राजकारण हा त्यांचा व्यवसाय नसल्याने ही खुर्ची गावकऱ्यांची आहे असे समजून ते काम करीत आहेत. आज पुई ग्रामपंचायतीवर गेली दहा वर्ष संजय नेतृत्व करीत असला तरी इथल्या विरोधकांना त्याला सामोरे जावे लागते. शेकडो माहितीचे अधिकार, कोर्ट कचेरी नेहमीचीच, तरी गावच्या विकासाचा वसा घेऊन असतो काम करीत आहे. या कामी त्याला माजी आमदार अनिकेत भाई यांचे वेळोवेळी मार्गदर्शन मिळते. आज संजय मांडलुस्कर पंचायत समितीची उमेदवारी मिळेल हे कोणाला सुद्धा वाटले नसेल, परंतु खासदार सुनील तटकरे यांनी ठरवले की या माणसाला मोठं करायचे की कुठल्या ज्योतिषाकडे बघण्याची गरज नाहीये. त्याला कल्पना नसताना संजयला बोलावून खासदार सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे, माजी आमदार अनिकेतभाई तटकरे यांनी उमेदवारी दिली. त्याच्या उमेदवारीने आंबेवाडी पंचायत समिती गणात आनंदाचे वातावरण पसरले असून एक स्वच्छ चेहरा, सुशिक्षित चेहरा, नवीन चेहरा, माणुसकीचा झरा म्हणून संजयला आज मतदानाचा भरघोस पाठिंबा मिळतोय. घरातील संस्कार असल्याने व अनेकांच्या सुखदुःखात आवर्जून सहभागी होत असल्याने तो सर्वांना परिचयाचा आहे. प्रचार फेरीत सर्वांना नमस्कार करणारा व सर्वांच्या पायाला चरण स्पर्श करणारा संजय मांडलुस्कर हा राष्ट्रवादी पक्षाचा लोकप्रिय उमेदवार मतदारांच्या गळ्यातील ताईत बनलाय असे चित्र आहे. आंबेवाडी जिल्हा परिषद मतदारसंघातील निधी नरेंद्र जाधव, संजय मांडलुस्कर, जगन्नाथ धनावडे या उमेदवारांना निवडून आणण्याकरिता तमाम कार्यकर्ते प्रचारात सहभागी झाल्याचे दिसते.